बोर्ड परीक्षेचा गणित विषयाचा पेपर सुंदर कसा लिहाल? नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण दहाव्या वर्गात असाल आणि येत्या मार्च महिन्यात बोर्डची परीक्षा देणार असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. मी Swapnil Chintamani, director, Chintamani Institute of Science, Pusad, जिल्हा यवतमाळ येथे गेल्या वीस वर्षापासून मी वर्ग दहावीच्या विद्यार्थ्यांना गणित हा विषय शिकवत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले होते की गणित विषयात वेळेचे नियोजन कसे करावे. आज आपण बघत आहोत की गणित विषयाचा पेपर सुंदर कसा लिहाल, मग तो अल्जेब्रा असो की जॉमेट्री असो, या दोन्ही विषयाचे बोर्डचे पेपर प्रत्येकी चाळीस मार्काचे असतात. चाळीस गुणांचा प्रश्न सोडवण्याकरिता आपणास दोन तास दिले जातात, म्हणजेच संपूर्ण एकशे वीस मिनिट. मागील व्हिडिओमध्ये आपण शिकलो की एक शंभर मिनिटात पेपर पूर्ण कसा करायचा व उरलेल्या वेळेत बाकी अरेंजमेंट कसं करायचं. वेळेत पूर्ण होण्यासोबतच सुंदर पेपर कसा असावा, तो नीटनेटका कसा असावा हे सुद्धा तितकेच जरुरी आहे. कारण गलिच्छ पेपर असेल तर तपासणाऱ्याचे लक्ष पेपरमध्ये लागत नाही आणि मग मार्क कमी पडतात. तेच जर सुंदर नीटनेटके लिहिलेले असेल तर तपासणाऱ्यावर प्रभाव पडतो. प्रत्येक प्रश्न नवीन पानावर आपण सुरू करावा. प्रत्येक प्रश्नानंतर एक किंवा दोन ओळी सोडून द्याव्यात. खोडतोड अजिबात करू नये. अक्षर चांगले असावे, पण ते जर चांगले नसेल तर आता दहावीमध्ये ते सुधरवण्यासाठी आपण वेळ देऊ शकत नाही, परंतु मोकळे मोकळे लिहावे, जेणेकरून आकृत्या पेन्सिलने काढाव्या. महत्त्वाचे म्हणजे प्रश्नाचा क्रम बदलू नये. बऱ्याच वेळा काही प्रश्न मुले प्रश्न पाच, मग प्रश्न दोन, मग प्रश्न चार, मग प्रश्न एक असं उलटं सुलटं सोडवतात. त्यामुळे तपासणारी व्यक्ती डिस्टर्ब होते आणि राग आपल्या पेपरवर निघू शकतो. जे मुख्य उत्तर आहे त्याला बॉक्स करावा, त्यामुळे ते लवकर दिसेल व तपासणाऱ्यांना ते सोयीचे होईल. सप्लिमेंट घेतली असेल तर ती प्रॉपर सिक्वेन्सने लावणे तितकंच गरजेचं आहे. शेवटी काय, तपासणाऱ्याची मानसिकता समजून घेतली तर आपणास हमखास चांगले गुण त्या ठिकाणी मिळू शकतात. मित्रांनो, तर मग तयारीला लागा. आता खूप कमी वेळ तुमच्याकडे शिल्लक आहे. या सर्व टेक्निकचा वापर करून आपण नक्की पेपर सुंदर लिहू शकाल अशी मला खात्री वाटते. गणित हा विषयामध्ये हॉट्स प्रश्नांची तयारी कशी कराल याकरिता आमचा पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व यासारखेच अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you very much.